माऊली माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकोबा माऊली, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. सत्य गुरु राय कृपा मज केली, बरी नाही कदापि सेवा काही. सत्य गुरु राये कृपा मज केली, बरी नाही कदापि सेवा काही. भोजन मगाती सुख पावचार, पडिला विचार स्वप्ना माझी. काय करे राय काय करा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य, सांगितले कोण मालिकेची. बाबाचे आमोले सांगितले नाम, राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे. जवा जपावा सर्व काळा. पडिले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो दाना त्रिविला कर. पडिला अवचार पडिला विचार स्वप्ना माझे. जाणोनिया भाव तो करी उपाय गुरु राव.
आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेणे नवे गुंफा गोठे काही.
जाती पुढे एक उतरले पार, हा भवसागर साधू संत.
अंजनेरी गावाच्या जवळ आहे. आता आपण समोर अंजनेरीचे डोंगर आहे.
जनाच्या हवाने उतार सागरे तापे पेटे.
मन दंगी दाखविल तारो, पूर्ण सागरो पांडुरंगा.
पर्वतमाळा माळा तुम्ही बघू शकता आजूबाजूला. सुंदर अशी पर्वतमाळा आहे.
आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेणे नवे गुंफा गोठे काही.
आणि आता हनुमंतरायाचं जन्मस्थान जे अंजनेरी आहे ते आपल्या समोर दिसत आहे.
घालून भार राखिलो निश्चित, निरविले संती विठोबाची.
आपण लाईव्ह बघत असाल तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे या ठिकाणी.
लावून हात क्रोध माता सांगितले चिंता न करावे.
या दिंडीमध्ये आता हरिपाठ चालू आहे.
चरण सागीर भ्याविला भिवरे तेरी उभा.
गुंतले तायात आणि काय जेवा धरले केशवा पाय तुझे.
तुझ वाचे आता करीत अनंता तुका म्हणे संता लाज माझी.
लावून हात कुरवळे माता सांगितले चिंता न करावी.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम आव आपण देव होय गुरु.
आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता अंजनेरी पर्वत, त्या पर्वत रांगांच्या जवळ आम्ही या त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळ्यामध्ये
भाव पुरवी वासना आणि आपणा पासी न्यावे.
पुढे उभा राहिले आणि हातात निवाराया.
चाललेला आहे. आणि आपण आता त्र्यंबकेश्वर पासून साधारण आठ एक किलोमीटर अंतरावरती अंजनेरी हे गाव आहे आणि त्या गावाच्या जवळ आहे.
योगक्षम त्यांचा झाले दरबारी वाट दावी
सामने नाही दिसत चमनी पाहावे पुराणे विचारोनी.
बरिय देह बाब पुरवी वासना आणि आपणा पासे न्यावे.
आदिनाथ उमा बीज प्रगटले मच्छिंद्राला दली सहज.
तर मित्रांनो, वारी लाईव्ह वारीमध्ये तुमचं स्वागत आहे.
याची प्रेम मुद्रा गोरखा दिदले पूर्ण कृपा केले गैने नाथा.
मी Prabhakar Ugale या ठिकाणी वारीचे क्षणचित्र तुम्हाला पोहोचवत आहे.
कपला निवाला देवा लागला जंती
तुम्ही बघू शकता वारी इथं आता अनेक दिंड्या संध्याकाळच्या मुक्कामासाठी
लोकनी चमका विचार तमाहे सुखानंद हृदये श्रीरावला.
अन्यथा मोक देऊ समक्ष अन्यथा.
आता चाललेल्या आहेत आणि आपण बघू शकता कंटिन्यू या ठिकाणी
निवृत्ती गैनी कृपा केली पूर्ण कुळ हे पावन कृष्ण नामे.
आमची दिंडी पाटपिंपरी ते त्र्यंबकेश्वर, पाटपिंपरी तालुका सिन्नर.
प्रेम मुद्रा गोरक्ष दिदाले पूर्ण कृपा केली गैनीनाथा.
रामकृष्ण हरी माऊली. तुम्ही विचारलंय
हो हो.
कोणती गावची दिंडी आहे, तर पाटपिंपरी येथील दिंडी आहे, सिन्नर तालुक्यातील आहे. आणि आता रामकृष्ण हरी माऊली सुंदर असे आता आता आम्ही या ठिकाणी अंजनेरी डोंगरापासून इकडे वळत आहे. मुक्कामाच्या ठिकाणी आम्हाला जायचं आहे,
आदिनाथ गुरु
त्यामुळं थांबा थांबा. तर आता दिंडी आमची या इकडं जे डोंगर दिसतात तिकडं मार्गस्थ होत आहे.
हो बुवा.
हा इकडून दोन.
आदिनाथ गुरु सकळ भूतांचा आदिनाथ
तर मित्रांनो, संध्याकाळचा सूर्यास्त होत आहे आणि पर्वतरांगा तुम्ही बघू शकता, सुंदर अशी पर्वतरांग आहे.
सकळ भूतांचा
ज्या ठिकाणी हनुमंताचा जन्म झाला ते समोर डोंगर रांग दिसते. आता इथं कॅमेऱ्यामध्ये दिसताना तुम्हाला ती फार लहान दिसणार आहे, पण ती अतिशय उंच शिखर आहे ते.
सकळ भूतांचा आदिनाथ
आणि आता हा त्र्यंबकेश्वर मार्ग सोडून आम्ही आता मुक्कामाच्या ठिकाणी इकडे चाललेलो आहोत.
सकळ भूतांचा आदिनाथ गुरु सकळ भूतांचा.
मतिव्रत मुख्य शिष्य मच्छिंद्रतयाचा मुख्य
तर हा मुख्य रस्ता आहे आणि आता आम्ही इकडं मुक्कामाच्या ठिकाणी चाललेलो आहे. इकडं
मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी
सुंदर असा आनंद आहे, स्वर्गीय आनंद. तीन दिवसापासून आम्ही या दिंडीमध्ये आहे, पायी दिंडी सोहळा. अनेक दिंड्या, अनेक अभंग, गवळणी, भजन या ठिकाणी ऐकायला मिळतं आणि वाणी पण पवित्र होते आणि पाय पण नाही का, संतांच्या पायी हा माझा विश्वास.
गयनी गयनी प्रते मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला,
मच्छिंद्राने गोरक्षासी केला, मच्छिंद्राने
नमस्कार नमस्कार मंडळी,
गोरक्षासी केला.
गयनी प्रसादे निवृत्ती दातार,
नमस्कार पांडुरंग, आपलं स्वागत आहे.
निवृत्ती दातार ज्ञानदेव सारे कोगविले, ज्ञानदेव सारे कोगविले, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला,
बोध
गोरक्षासी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला. गोरक्षवरला गयनी प्रते,
शवळला गयनी प्रती
गोरक्षवरला गयनी प्रते, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला.
लाईव्ह.
अवघे चित्र लोके आनंदाचे,
मग
अवघे त्रिलोके आनंदाचे आता,
अवघ्याची लोके आनंदाचे,
अवघे चित्र अवघे त्रिलोके आनंदाचे आता,
अवघ्याची लोके आनंदाचे,
अवघ्याची त्रिलोके आनंदाचे आता, अवघ्याची त्रिलोके आनंदाचे आता.
हाय हाय.
चरणी जगन्नाथा चित्त ठेवले, चरणी जगन्नाथा चित्त ठेवले. मला
चरणी जगन्नाथा चित्त ठेवले, चरणी जगन्नाथा चित्त ठेवले.
सर्वांना जय हरी.
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ,
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ,
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ,
या पर्वत शृंखलेतून तुम्ही
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
सूर्यास्त पाहू शकता या ठिकाणी.
अनाथाचा नाथ जनार्दन, अनाथाचा नाथ जनार्दन,
हळूहळू सूर्य अस्ताला जात आहे आणि सुंदर असं दृश्य आहे.
अनाथाचा नाथ जनार्दन, अनाथाचा नाथ जनार्दन.
एक जनार्दनी एक बने उभा,
नाही नाही.
एक जनार्दनी एकपणे उभा,
एक जनार्दनी एक बने उभा,
एक जनार्दनी एकपणे उभा.
चैतन्याची शोभा शोभा ते, चैतन्याची शोभा शोभा ते,
चैतन्याची शोभा शोभत, चैतन्याची शोभा शोभत.
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ,
I Jagannath बाप जगन्नाथ,
Jagannath बापा जगन्नाथ.
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ,
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
अनाथाचा नाथ जनार्दन, अनाथाचा नाथ जनार्दन,
अनाथाचा नाथ सुखाचा करी,
अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोक,
अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोक.
अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोक.
अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोक.
जाईल गे माय या पंढरपुरा, जाईल गे माय या पंढरपुरा, जाईल गे माय या पंढरपुरा, जाईल गे माय या पंढरपुरा,
जाईल गे माये तया पंढरपुरा, जाईल गे माये तया पंढरपुरा, जाईल गे माये तया पंढरपुरा, जाईल गे माये तया पंढरपुरा,
ऐ
जाईल गे माय या पंढरपुरा, भेटेन माया आपोलिया,
जाईल गे माये तया पंढरपुरा, भेटेन मायरा बोलुया.
जाईल गे माय या पंढरपुरा, भेटेन माया आपोलिया.
जाईल गे माये तया पंढरपुरा, भेटेन मायरा.
आपुलिया.
जाईल गे माये तया पंढरपुरा, जाईल गे माये तया पंढरपुरा, जाईल गे माये तया पंढरपुरा, जाईल गे माये तया पंढरपुरा.
जाईल गे माये
तया पंढरपुरा,
जाईल गे माये तया पंढरपुरा,
जाईल गे माये तया पंढरपुरा, जाईल गे माये तया पंढरपुरा. सर्व सुकृताचे फळ मी लाईन, सर्व सुकृताचे फळ मी लाईन,
सर्व सुकृताचे फळ मी लाईन, सर्व सुकृताचे फळ मी लाईन,
सर्व सुकृताचे फळ मी लाईन, क्षमा मी देईन पांडुरंगा.
सर्व सुकृताचे फळ मी लाईन, क्षमा मी देईन पांडुरंगा.
सर्व सुकृताचे फळ मी लाईन, क्षमा मी देईन पांडुरंगा.
सर्व सुकृताचे फळ मी लाईन, क्षमा मी देईन पांडुरंगा.
जाईल गे माये तया पंढरपुरा, जाईल गे माये तया पंढरपुरा,
माये तया पंढरपुरा,
जाईल गे माये तया पंढरपुरा.
आता झालं वाटतं ना?